इडून दिसती, इडून दिसती सप्तशृंगीची चांदणी, चांदणी बाई सप्तशृंगीची चांदणी. सांगते सयांला, सांगते सयांला कोण्या गावड्याची बांधणी, बांधणी बाई कोण्या गावड्याची बांधणी. या बाईवणीच्या वाटाला, या बाईवणीच्या वाटाला कडे रुतती पायाला, पायाला बाई खडे रुतती पायाला. आई सप्तशृंगी, आई सप्तशृंगी नाली सतव पायाला, पायाला बाई आली सतव पायाला. या बाई वणीच्या वाटाला, या बाई वणीच्या वाटाला तनबाई लागली बाळाला, बाळाला बाई तनबाई लागली बाळाला. असे आई सप्तशृंगी, आई सप्तशृंगी पाणी काढील माळाला, माळाला बाई पाणी काढील माळाला. या बाई वणीच्या वाटाला, या बाई वणीच्या वाटाला काय बाई लावान कवान, कवान बाई काय बाई लावान कवान. बाळाचा नवस, बाळाचा नवस डाळ चपाती जेवण, जेवण बाई डाळ चपाती जेवण. नवस बोलले, नवस बोलले या बाई वणीच्या लवणी, लवणी बाई या बाई वणीच्या लवणी. सापाचे कासरे, सापाचे कासरे बांधल्या वाघाच्या दावणी, दावणी बाई बांधल्या वाघाच्या दावणी. नवस बोलले, नवस बोलले या बाई वणीच्या लाडीला, लाडीला बाई या बाई वणीच्या लाडीला. सापाचे कासरे, सापाचे कासरे वाघ जुतले गाडीला, गाडीला बाई वाघ जुतले गाडीला. नवस बोलले, नवस बोलले या बाई वणीच्या दारात, दारात बाई या बाई वणीच्या दारात. बाळाचा नवस, बाळाचा नवस वाईल पेड्याची परात, परात बाई वाईल पेड्याची परात. नवस बोलले, नवस बोलले या बाई देवीच्या रावळी, रावळी बाई या बाई देवीच्या रावळी. बाळाचं नवस, बाळाचं नवसन वाईल फुलाची कवळी, कवळी बाई वाईल फुलाची कवळी. आई सप्तशृंगी, आई सप्तशृंगी, तुला काय काय वाहू, वाहू ग बाई तुला काय काय वाहू. खेळणे पळणे, खेळणे पळणे, संग घेते माझी जाऊ, जाऊ ग बाई संग घेते माझी जाऊ, जाऊ ग बाई संग घेते माझी जाऊ.